आपण कधी कोणाचा अधिकार घेण्याचा प्रयत्न सुद्धा करीत नाही. आपलं फक्त म्हणणं एवढंच आहे, आमचं आम्हाला द्या.
हो.
आता एवढ्या जाती तुम्ही एकत्र केल्या तर एक जात जर त्याच्यामध्ये एकत्र केली तर काय बिघडायला लागलं?
काहीच नाही बिघडत.
काहीच बिघडत नाही ना. आणि पहिली गोष्ट, तुम्ही आता हे राजकारणाचा विषय डोक्यात काढून टाका. आता राजकारणाचा जर विषय आपण डोक्यात घ्यायला गेलो तर आपण ऐकलं महाराज, जे आपल्या विरोधात सभा घेत होते त्यांनी सुद्धा माफी मागितली.
हम्म.
राजकारणाचा विषय हे सगळे भामटे, आपण उघड उघड बोलतो. पहिली गोष्ट, आपण जेवढे ग्रामीण भागातली मंडळी आहोत, आपण सर्व एका जीवाने राहणारे आहोत, एकोप्याने राहणारे आहोत, आपल्यामध्ये मतभेद नाही. पण या लोकांचं राजकारण चालणार कशावर महाराज? जर जातीमध्ये जर यांचं राजकारण जर नाही चाललं त्यांना दुसरा पर्यायच नाही राहिला ना. म्हणून ह्या डोकी ह्या गोष्टी आपण डोक्यातून काढून टाका. आता येणारी, मला असं वाटतं सरकारने जर येणाऱ्या काळात दखल जर नाही घेतली तर आतापर्यंत सरकारने नदीला आलेला पूर पाहिला असेल, समुद्राच्या लाटा पाहिल्या असेल, पण मराठ्याची लाट पाहायला मिळणार आहे महाराज.
वीस जानेवारी.
मराठा शांत किती आहे हे आपण आतापर्यंत पाहिलं, पण जर शांतीचा जर भंग झाला तर सांगू शकत नाही पुढे काय होईल. महाराज, जगातील सर्वात मोठी सभा झाली आंतरवालीची. कोणी जर विचारलं जगातलं सर्वात मोठं आश्चर्य काय आहे, तुम्ही गुगलवर सर्च करा, जगातील सर्वात मोठी सभा आंतरवाली सराटीचं नाव येतं महाराज. याच्यापेक्षा काय आश्चर्य पाहिजे आणखी, काय आश्चर्य पाहिजे याच्यापेक्षा? जगातली सर्वात मोठी सभा आंतरवालीमध्ये एका शेतकऱ्याच्या पोराने घेतली, याच्यापेक्षा आश्चर्याची गोष्टच नाही. आणि आपला हक्क आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण आपण पहिली गोष्ट, आपल्याला ओबीसीचं सुद्धा समर्थन आहे. कारण माझ्यासोबत जे महाराज आले ते पण ओबीसीचे, ओबीसीचं समर्थन नसतं तर आले नसते ते, ते भुजबळचे कार्यकर्ते पण माझ्यासोबत आले, आलेच नसते माझ्यासोबत ते. नाही, आपल्याला सर्व ते पाठीवर, त्याच्यामुळे समर्थन मागूनच आहे ना, पाठीमागूनच आहे. मग काळजी करायचं काम नाही, आपल्याला शंभर टक्के आरक्षण भेटणार म्हणजे भेटणार, त्याच्यात वादच नाही महाराज, विशेष नाही.
ते
म्हणून चालत असलेला आपला हा नामयज्ञ सोहळा, मराठा आरक्षण जागर कीर्तन महोत्सव, आणि या कीर्तन महोत्सवामधला आज हे माझं सातव्या दिवसाचं म्हणजे मागणीपर कीर्तन, मागणीचं तुम्हा सर्व गावकऱ्यांच्या वतीने, सप्ताह कमिटीच्या वतीने, सर्व भजनी मंडळ असतील, तसेच आणखी परिचित अपरिचित सर्वच मंडळी सर्वांच्या फोनमधून किंवा कॉन्टॅक्टमधून माझ्याकडे आलेली ही कीर्तन सेवा, त्याच पद्धतीने आपल्या या कीर्तन सेवेसाठी उपस्थित असलेली सर्वच ही महाराष्ट्रामधली दिग्गज मंडळी, आता सर्वांचं नाव मला ज्ञात नाही म्हणून कोणाचंही नाव मी घेत नाही, आणि तुमचे नाव घ्यायला मी काही तुमची
नाही.
बायको
हा, तुमच्या पाठाचे महाराज ते ते पाठच तुमच्या. त्याच्यामुळे मी सर्वांच्या चरणावर साष्टांग प्रणिपात करतो. आपले मृदुंगाचार्य महाराज असतील, गायनाचार्य महाराज असतील, आमचे सिस्टीमवाले दादा असतील, एकच नंबर. तसेच आमचे दोन्हीही यूट्यूब चॅनल गजर मुक्ताबाईचा आमचे गजानन दादा, तसेच संतांची भक्ती आमचे सोसे पाटील, सर्वांच्या चरणावर साष्टांग प्रणिपात करतो. तसेच आपले भाऊसाहेब बाबा, बाबांच्या सुद्धा चरणावर साष्टांग प्रणिपात करतो आणि आपल्या सेवेला सुरुवात करतो. पूर्णविराम नाही, सुरुवात करतो. मस्तक हे पायावरी,
वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या,
मस्तक हे पायावरिया वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या.
हा मस्तक हे पायावरिया वारकरी संताच्या, मस्तक हे पायावरिया वारकरी संताच्या, वारकरी संत, वारकरी संताच्या,
सर्वांनी टाळ्या वाजवा.
मस्तक हे पायावरिया वारकरी संताच्या, वारकरी
पायावरिया वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, वारकरी संता.
वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या.
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, सर्वांच्या चरणावर साष्टांग प्रणिपात करतो. चार चरणाचा अभंग तुकोबारायचा. आता मागणी मागणाऱ्यांचे चार प्रकारचे वर्ग पडतात महाराज. मागणी मागणाऱ्यांचे चार प्रकारचे वर्ग पडतात. मागणी तीन प्रकारची आहे. शास्त्रामध्ये वर्णन आलेलं आहे, आर्तो जिज्ञासू अर्थार्थी ज्ञानीच भरतर्षभ. आणि मागणीचे प्रकार तीन आहे महाराज, उत्तम, मध्यम आणि कनिष्ठ. आता उत्तम मागणी फक्त संतच मागू शकतात, तुम्ही आम्ही नाही मागू शकत महाराज. उत्तम मागणी संतच करू शकतात. आपली मागणी कनिष्ठ. विचार करा, आपण जर देवाकडे गेलो तर आपण देवाला असं कधीच म्हणत नाही की देवा मला मुक्ती दे, मला तुझ्यामध्ये विलीन करून घे. आपण असं कधीच म्हणत नाही महाराज. प्रत्येकाला वाटतं की देव आपल्या घरी यावा, वाटतं का नाही? वाटतं का नाही? प्रत्येकाला वाटतं देव आपल्या घरी यावं, पण असं कोणाला वाटतं का आपण देवाच्या घरी जावं? एखाद्यानं बोट वर करा. प्रत्येकाला वाटतं महाराज देव आपल्या घरी यावं, पण आपल्याला वाटत नाही आपण देवाच्या घरी जावं. आपली मागणी महाराज, आपली मागणी म्हणजे कनिष्ठ. आपण मागून मागून देवाकडे मागतोच काय महाराज? वाढावे संता.
वाढावे संतान ग्रही व्हावे धन धान्य, गृही व्हावे धन धान्य, ग्रही व्हावे धन धान्य,
वाढावे संतान व्हावे धन धान्य, गृही व्हावे धन धान्य, गृही व्हावे धन धान्य.
गृही व्हावे धन धान्य, गृही व्हावे
वाढावे संतान, गृही व्हावे धनधान्य. आपली मागणी फक्त एकच आहे महाराज, वाढावे संताने. माझ्या संसारामध्ये समृद्धी झाली पाहिजे, पैसा आला पाहिजे, धन आलं पाहिजे, संपदा आली पाहिजे, ऐश्वर आलं पाहिजे. आपलं फक्त एवढंच मागणं आहे महाराज. अहो एका जणानं एका देवीची उपासना केली, फुटाने खाऊ खाऊ देवीची उपासना केली आणि देवी प्रसन्न झाली महाराज. त्याला देवी प्रसन्न झाली, देवी त्याच्या समोर चतुर्भुज रूपामध्ये उभा राहिली आणि म्हटली, भक्ता माग तुला काय मागायचं. आता माग काय मागायचं म्हटल्याच नंतर महाराज हा देवी समोर उभा राहिला, यानं हात जोडले. हा म्हटला की देवी आपली फक्त एकच मागणी, आपल्या लहानपणापासून फक्त एकच इच्छा आहे, आपल्याला एकदा अंबारीमध्ये बसायचं, म्हणजे हत्तीच्या पाठीवर बसायचं. आता हत्तीच्या पाठीवर बसायचं म्हटल्याच्या नंतर महाराज देवी त्याला सांगू लागली की अरे तू जी मागणी माझ्याकडे करायला लागला ती मागणी मी तुझी पूर्ण करू शकत नाही. का? तर माझं जे स्थान आहे, माझं जे आसन आहे, माझं जे ठिकाण आहे त्यापेक्षा तुझी मागणी केली ती दहा पट मोठी आहे. तुझी मागणी मी पूर्णत्वाला नेऊ शकत नाही. ही कनिष्ठ मागणी झाली महाराज. त्याच्या पुढचं बोलतो, एक जणाने महिनाभर मारुतीला आंघोळ घातली, महिनाभर मारुतीला पाणी घातलं, अभिषेक केले, एवढा शेंदूर लावला, एवढा शेंदूर लावला, एका महिन्यात मारुतीच्या अंगावर एक इंच थर आला शेंदुराचा. एवढा शेंदूर लावला महाराज मारुतीला, एवढे अभिषेक केले. मारुतीराय प्रसन्न झाले शनिवार पाहून. प्रसन्न झाल्याच्या नंतर मारुतीराय म्हटले, भक्ता डोळे उघड. भक्ताने डोळे उघडले, बघितलं हातामध्ये गदा आहे महाराज. अगदी वानर स्वरूपामध्ये मारुतीराय त्याच्या समोर प्रगट झाले. मारुतीरायचं ते स्वरूप बघितलं, भक्त आनंदित झाला आणि मारुतीरायने सांगितलं तुला माग काय मागायचं. तो व्यक्ती बोलू लागला की हे बजरंगबली, माझ्या वयाचे पस्तीस वर्ष पूर्ण होऊन गेले, पार आता चाळीस बेचाळीस वर्ष झाले, पण आणखी सुद्धा योग जुळून आला नाही. कशाचा? का हा हुशार आहे महाराज तुम्ही, अनुभव आले अंगा.
या जगात
ते या जगात येत असे
शेवटी मारुतीरायाला विनंती करायला लागला की वयाचे पस्तीस चाळीस वर्ष होऊन गेले, पण आणखी योग जुळूनच येत नाही. आणि ती आता सध्या ती गोष्ट म्हणजे महाराज खूप हाय झालेली, कठीण झालेली.
दुर्मिळ झाले.
महाराज ज्यांचं झालं ते भाग्यवान आहे, पण ज्यांचं झालं नाही त्यांनी आता
डोक्यातून काढा.
जास्त टेन्शनच घ्यायचं नाही महाराज. आता आता लग्नाचं पण असं झालं की तुम्ही बघा महाराज, आपण बाहेर फिरतो, सगळेच बाहेर फिरतो, गावोगावी किमान किमान आपल्याला शंभर सव्वाशे प्रत्येक गावामध्ये घोडमुंजे पाहायला मिळतात. तुम्ही म्हणसाल महाराज घोडमुंजे कस काय? आता जे वीस पंचवीस तीस वर्षाच्या आतमध्ये असतील ते मुंजे, असे पस्तीस आणि चाळीस वर्षाचे मुंजे का? ते मुंजे नाही, ते घोड मुंजे. पस्तीस आणि चाळीस वर्षाचे मुंजे नाही महाराज, असे कुठं असते का?
गावोगावी पाहायला मिळते. आता पहिली गोष्ट, आता हे घटस्फोट डिवोर्स वगैरे होते ना महाराज, याच्या मागचं कारण आपणच आहे. आपण आपली संस्कृती विसरत चाललो, आपला धर्म विसरत चाललो, आपल्या मर्यादा विसरत चाललो. अहो किती सुंदर आहे महाराज आपली संस्कृती. अरे हिंदू धर्मामध्ये जन्म घेण्यासाठी सुद्धा भाग्य लागतं महाराज, ते कोणाच्याही नशिबात नाही. आपण वैदिक सनातन धर्मामधील आपण आहोत. आपल्या परंपरा आपण जपल्याच पाहिजे, आपल्या परंपराचं जतन आपण केलंच पाहिजे. पण अलीकडे अलीकडे ते आपण विसरत चाललो महाराज. या वाशिम जिल्ह्यात जर गेले तुम्ही तर वाशिम जिल्ह्यामध्ये लग्न लावण्याकरता काहीतरी विधी करण्याकरता तिकडे ब्राह्मण देवता नसते, त्यांच्या मनानच करतात महाराज ते, त्यांच्या मनानच मुहूर्त काढतात, त्यांच्या मनानच करतात. महिनाभर सुद्धा टिकत नाही त्यांचं मनानं केल्यामुळं. आता हे आमचे गोलप महाराजांना आम्ही गेलो होतो, आम्ही आता वाशिम जिल्ह्यामध्ये एका मित्राचं लग्न होतं आमच्या राजपूत समाजाचं, लग्नाला गेलो. लग्नाला गेल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की महाराज घंटाभर भजन करा. म्हटलं करू भजन. लग्नाचं स्टेज वेगळं, भजनाचं स्टेज वेगळं. स्टेजवर बसलो, भजन करायला लागलो, घंटाभर भजन केलं आणि असे ते नवरदेव नवरी वेशीपशी आले महाराज. वेशीपशी आले, नवरदेवाचा चेहरा बघितला महाराज, तो फुल रेंजमध्ये होता. चेहरा बघितल्याच्या नंतर त्या त्याच्या समोर दोन पुरी होत्या, त्या त्याच्या अंगावर फुलं टाकीत होत्या. मी मनातल्या मनात विचार करायला लागलो, याच्या अंगावर फुलं नका टाकू, याच्या अंगावर बाटल्याचे झाकणं टाका, ते बेवडे ते असं फुल रेंज मध्ये होतं. आणि ते असे आले महाराज, मधातून आले, स्टेजवर गेले, स्टेजवर बसले, खुर्चीवर बसले. आम्ही वाट बघायला लागलो, आता देवबाप्पा येतील, नंतर देवबाप्पा येतील. पंधरा मिनिटं झाले, वीस मिनिटं झाले, अर्धा तास झाला, देवबाप्पा यायला तयारच नाही महाराज. हे उभा राहिले, हातामध्ये श्रीफळ घेतलं, हार घेतला, मध्ये अंतरपाट धरला. ज्यांचं झालं नाही त्यांना बरं वाटत असेल, असे शब्द कानावर पडल्यावर बरं वाटत असेल महाराज. हे नुसते ऐकण्यापुरते शब्द आहे आता, म्हणून धोरणात पिया
पिया का या
या पण पिया पण धोरणात येण्याची गरज आहेच ना त्यांची. ते असं आलं महाराज, उभा राहिले, हातामध्ये नारळ दिलं, श्रीफळ दिलं, शाल हार दिला, मध्ये अंतरपाट धरला आणि आम्ही वाट बघायला लागलो देवबाप्पा आता येईल नंतर येईल, पण देवबाप्पा काही यायला तयारच नव्हते. आणि एक जण कार्यकर्ता आमच्यापाशी आला आणि म्हणलं महाराज म्हणा मंगलाष्टक. आता मंगलाष्टक म्हटल्याच्या नंतर आम्ही त्यांना प्रश्न केला की देवबाप्पा कुठे? त्यांनी सांगितलं आमच्याकडे ब्राह्मण वगैरे काही नाही म्हणे, आमच्याकडे देवबाप्पा नसते म्हणे. आणि म्हणलं आता लग्न, ते म्हणे आता तुम्हीच लावायचं लग्न. आता माझी एकच मंगलाष्टक पाठ होती महाराज, माझी एकच मंगलाष्टक पाठ. ते सुरुवातीचं जे मंगलाष्टक ते प्रारंभी विनंती करू गणपती, ते पाठच कोणाच्या पाठ येते? म्हणलं किमान किमान पहिले दोन तीन मंगलाष्टक म्हणाल तरी देवबाप्पा पाहिजे ना, त्याच्याशिवाय हा विधीच पूर्ण होत नाही महाराज, यांचा संसार कसा कडील जाईल. पण शेवटी गळ्यात आलं ना, आता गळ्यात आल्याच्या नंतर काय करता, पर्याय नाही राहिला ना. पण आमचे महाराज म्हणे काळजी करू नका, आपली बाराखडी पाठ आहे म्हणे, टेन्शनच घेऊ नका म्हणे, तुम्हाला अडचणच येणार नाही. आणि महाराज हातात माईक घेतला, मी असा धोत्राचा आचक वाचक खोसूनच बसलेलो होतो, काही खरं नाही म्हणलं. आता हातात माईक घेतला आणि मंगलाष्टक सुरुवात केली महाराज. महाराजांनी कक्का किक्की कुकू कु कुकू मंगलाष्टक सुरुवात केली. महाराज मी म्हणलं आता काही खरं नाही. मी विचारात पडलो ना, मी असा महात्मा कधी पाहिलाच नाही जिंदगीत. भरपूर मंगलाष्टक ऐकले पण असे मंगलाष्टक नाही ऐकले महाराज कधी. खरोखर घडलेला प्रसंग आहे, तुम्हाला खोटं बोलणार नाही. नसेल तर तुम्ही वाशिम जिल्ह्यामध्ये वडकी म्हणून गाव आहे, जाऊन तिथं विचारा. हा, खोटं बोलणार नाही महाराज मी. अहो कसं तरी लग्न कडील लागलं, लग्न कडील लागलेच नंतर नंतर तो कार्यक्रम असतो महाराज, ते होमाला प्रदक्षिणा महाराजा, ते होमाचा कार्यक्रम सुद्धा आमच्याकडेच. आता मंगलाष्टक म्हणले कस तरी बाराखडीमध्ये नेलं धकून, आता मंत्र कोणाला येते?
आघाडी
महाराज म्हणले काळजी करू नका, इथं आपल्याला बाराखडी काम आली, आपल्या शंभर पर्यंत पाडे पाटे म्हणे, टेन्शनच घेऊ नका म्हणे. बसलो महाराज होमाजवळ बसलो आणि सुरुवात झाली. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः. डोळ्याला पाणी लावा, डोळ्याला पाणी लावून जेच मंत्र सुरू झाले, बेग बेबिन जरा बिदिर साहेब बेजिकाट बेबंज दा बेसुकुंबारा बेजते जोदा ओम भगनी भागोदरी भट स्वाहा. असे मंत्र कधी ऐकलेलेच नव्हते महाराज, असे मंत्र कधी कानावरच पडले नाही. म्हणलं आपलं काहीच खरं नाही आता. अहो त्या लोकांनी लोटांगण घेतलं यांच्या पायावर. ते म्हणे महाराज असा महात्मा पाहिलाच नाही. मी मनातल्या मनात म्हणायला लागलो, मी सुद्धा नाही पाहिला असा महात्मा, मी पहिल्याच वेळेस पाहायला लागलो असे मंत्र. महाराज ही प्रथा बदल बदलत चालली हो. आपल्या वैदिक धर्मातील जे मंगलाष्टक आहे, अहो त्या मंगलाष्टकाचं एखादं चरण जरी आपल्या मुखाला आलं तरी आपल्या शरीरातले पाप धुवून जातात. किती गोड आहे महाराज. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा. जास्त आनंदित होऊ नका, मी पूर्ण म्हणणार नाही. म्हणजे वाचे म्हणता गंगा गंगा सकळ दोष जाती भंगा.
वाचे म्हणता गंगा गंगा सकळ पापे जाती भंगा, सकळ पापे जाती भंगा, सकळ पापे जाती भंगा.
वाचे म्हणता गंगा गंगा सकळ पापे जाते भंगा, सकळ पापे जाते भंगा, सकळ पाप जाते
जाती.
वाचे म्हणता गंगा गंगा सकळ पाप किंवा सकळ दोष जाती भंगा. अहो त्याचं चरण जरी एक शब्द जरी आपल्या मुखामध्ये आला तर आपल्या शरीरातलं आपल्या मनातलं पापाचं क्षालन होतं. ही त्याच्यातली ताकद आहे महाराज.
कोणी मंगलाष्टक म्हणायला लागलं उठून. अहो बेवडे सुद्धा मंगलाष्टक म्हणायला लागले लग्नामध्ये. कमाल झाली महाराज. त्या मंगलाष्टक मध्ये आपल्या शास्त्राची जी शास्त्र आधारित जेवढे मंगलाष्टक आहे ते सोडून त्याच्यामध्ये ते नवरदेवाची माय घातली, नवरीचा बाप घातला, त्याचं सगळं खानदान घातलं महाराज त्या मंगलाष्टक मध्ये. सखारामची लेखन, ठाकरामची पुतणी, कुंकडच्या कुंकड मंगलाष्टक जोडल्या महाराज. काय झालं ना, अवघड काम झालंय. पण याच्यामुळं काय होतं महाराज, हे बस झालं आता आपलं बरं का, आपल्या कामापुरतं झालंय. याच्यामुळं काय होतं, आपल्या धर्माला कुठंतरी हानी पोहोचल्याशिवाय राहत नाही महाराज. आपल्या धर्माचं जतन आपणच केलं पाहिजे. अहो धर्म बघा ना तुम्ही, धर्माच्या बद्दल धर्माच्या बद्दल मी आणखी बोलून जाईल. आपणच आपल्या धर्माची हानी करायला लागलो म्हणून त्या ठिकाणी महाराज आपल्यामध्ये संघटन राहिलं नाही. पण तुकोबाराय वर्णन करतात की प्रत्येकाने आपापली जबाबदारी चोखपणे पार पाडायला पाहिजे, कारण देवाने महाराज आपल्याला त्याच्यासाठीच या ठिकाणी पाठवलेलं आहे. जेने हा जीव दिला दान तयाचे करीन मी चिंतन, जगत जीवन नारायण गाईन गुण तयाचे.
दान तयाचे जगती
काय चालू होतं आपलं असं कीर्तन. मारुती रायाला त्या व्यक्तीने मागणी मागितली, मारुती महाराज माझ्या वयाचे पस्तीस चाळीस वर्ष होऊन गेले पण आणखी योग जुळून येत नाही, कृपा करून एखादी का व्हायना येऊ द्या. मारुती रायाने सांगितलं की अरे जर मी तुला बायको देऊ शकलो असतो तर मी असा बसलो असतो का, असा बसलो असतो का? हसू नका तुम्ही, तुम्हाला काही माहित नाही आणखी त्याच्यातलं, तुमच्यापर्यंत येत पण नाही ते. आम्ही भाग्यवान, आम्ही मागं पडलो, आम्ही असं बसलो असतो महाराज. ही कनिष्ठ मागणी आहे महाराज. म्हणून ही जी मागणी आहे ही मागणी दुःखाला कारणीभूत ठरणारी मागणी आहे. ही कनिष्ठ प्रकारची मागणी. आता मध्यम बघा, मध्यम मागणी कशाला म्हणतात, लक्षपूर्वक ऐका सर्वांनी. मध्यम मागणी कशाला म्हणतात? ब्रह्मचारी आहे, दोन्ही डोळ्याने आंधळा आहे आणि दोन्ही डोळ्याने आंधळा असून त्याने भगवान शंकराची उपासना केली. भगवान शंकराची उपासना केली महाराज. भगवान शंकर प्रसन्न झाले आणि प्रसन्न झाल्याच्या नंतर भगवान शंकरांनी सांगितलं की हे साधू, हे महात्मा, काय इच्छा आहे तुमची? मध्यम प्रकारची मागणी आहे. आणि ब्रह्मचारी असल्यामुळे महाराज तो हुशार आहे. बघा तुम्ही, ब्रह्मचारी असू द्या, संन्यासी असू द्या, साधू असू द्या, चांगल्या घरातलं कोणी असू द्या महाराज, ते हुशार असतील. तुम्हाला सोपं सांगतो, मारवाड्याच्या घरातलं लेकरू असू द्या, ब्राह्मणाच्या घरातलं लेकरू असू द्या, पहा ते किती हुशार असतील. आणि आपल्या घरातले लेकरं पहा महाराज. अहो एखादा मारवाडी जर कधी बाजाराला निघाला आणि त्याने जर आपल्या लेकराला हात हाक दिली, आवाज दिला की पिल्लू तुला खायला काय आणायचं, ते आनंदाने सांगतं महाराज, मला पिझ्झा आणा, मला बदाम आणा, मला पेढा आणा. आपले पहिले तर पहिली गोष्ट तर पिल्लू म्हणतच नाही लेकराला.
पण आपल्या माणसांनी जर कधी लेकराला हाक दिली, लेकराला जर त्या ठिकाणी आवाज दिला आणि सांगितलं तुला काय आणायचं बाळू खायला, ते सांगतं मला भजे आणा भजे. आपली क्वालिटीच घसरलेली महाराज, त्याच्यामुळे असे नमुने आपली क्वालिटी घसरलेली. ज्या पद्धतीने आपण अन्न खातो त्याच पद्धतीने आपली बुद्धी झाल्याशिवाय राहत नाही महाराज. जसं अन्न खातो तशी बुद्धी होते. ज्याच्या संगतीत राहतो तो परिणाम आपल्या जीवावर झाल्याशिवाय राहत नाही, आपल्या अंगावर बांधल्याशिवाय राहत नाही महाराज. साधू महात्मा हुशार होता, बुद्धिवंत होता. भगवान शंकराने त्यांना विनंती केली की हे साधू, हे महात्मा, काहीतरी मागा, काय इच्छा आहे तुमची? त्या साधू महात्म्याने महाराज पहिली गोष्ट तर तो ब्रह्मचारी, दुसरी गोष्ट अशी की तो दोन्ही डोळ्याने आंधळा, ब्रह्मचारी दोन्ही डोळ्याने आंधळा. आता भगवंताकडे काय मागावं, हुशार होता, त्याने फक्त एकच मागितलं देवाकडे, हे भगवान शंकर, हे भोलेनाथ, माझी फक्त एकच इच्छा आहे की मी माझ्या नातवाच्या डोक्यावर राजछत्र पाहावं. बघा तुम्ही कळलं तर काय, एकतर दोन्ही डोळ्याने आंधळा, त्यात परत ब्रह्मचारी, आणि मी माझ्या नातवाच्या डोक्यावर ब्रह्मछत्र पाहावं, राजछत्र पाहावं. पहिली गोष्ट महाराज, याच्या वयाची मर्यादा ऐंशी पंच्याऐंशी वर्षापर्यंत गेलेली. हा काळाच्या दारामध्ये उभा, ब्रह्मचारी, दोन्ही डोळ्याने आंधळा. आता म्हातारा म्हटल्याच्या नंतर अगोदर याला काय करावं लागेल, नाहीतर ना म्हणजे तरुण करावं लागेल. दोन्ही डोळ्याने आंधळा, याला दोन डोळे द्यावं लागेल. ब्रह्मचारी, याला सोयरीक आणावं लागेल, याचं लग्न लावून द्यावं लागेल. बरं, याचं लग्न लावून दिलं ते तितक्यावर भागणार नाही महाराज. याचं लग्न लावल्याच्या नंतर याला सुद्धा एक मुलगा द्यावा लागेल. बरं, याला एक मुलगा द्यायला ते तेवढ्यात थांबलं नाही महाराज, याच्या पोराची सुद्धा सोयरीक करावं लागेल, याच्या पोराला सुद्धा एक मुलगा द्यावा लागेल, याच्या मुलाला एक मुलगा दिल्याच्या नंतर तिथपर्यंत थांबायचं नाही महाराज. मोदी साहेबांना सांगावं लागेल तुम्ही यंदाच पाच वर्ष आराम करा आणि यायला बसू द्या गादीवर. म्हणजे त्याच्या नातवाला देशाचा राष्ट्रपती असेल किंवा पंतप्रधान असेल, म्हणजे देशाचा राजा करावा लागेल. आणि देशाचा राजा केल्याच्या नंतर त्याच्या डोक्यावर जे राजछत्र आहे ते यांना बघावं. बघा महाराज किती लंबी मागणी आहे, म्हणजे मध्यम प्रकारची मागणी झाली. अरे साधू झाला, ब्रह्मचारी झाला, पण देवाकडे काय मागावं हे जर कळत नसेल महाराज तर काय फायदा आहे. आणि आता आहे महाराज उत्तम प्रकारची मागणी. तर उत्तम प्रकारची मागणी ही फक्त संतच करू शकतात, तुम्ही आम्ही करू शकत नाही महाराज. अहो देवाकडे काय मागावं काय मागू नये हे सुद्धा कळालं पाहिजे महाराज. देवाकडे गेल्याच्या नंतर देवाला म्हणायचं, देवाला फक्त एकच म्हणायचं की भगवंता तुझ्याशिवाय मला कोणीच नाही.
जन्माला आल्याच्या नंतर भगवंत परमात्मा हा सार आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त हे सर्व काही जगत दिसतं ना महाराज, हे सर्व काही जगत कसं आहे तर आसार आहे महाराज. म्हणून या आसार असणाऱ्या जगतामध्ये आपण गुंतून न राहता सार असणाऱ्या त्या भगवंताची आपण सेवा करावी, भक्ती करावी. कारण त्याची जर सेवा केली, त्याची जर भक्ती केली तर नक्कीच आपल्याला मुक्ती मिळाल्याशिवाय राहणार नाही. आपण केलं पाहिजे महाराज ते. तुकोबाराय सुद्धा तेच वर्णन करतात की भगवंताकडे काय मागावं. आणि तुकोबारायांचा अधिकार साधा नव्हता महाराज. तुकोबाराय देवमान्य संत होते, संत मान्य संत होते, लोकमान्य संत होते, राजमान्य संत होते, सर्व गुणांनी संपन्न असणारे संत तुकोबाराय होते महाराज. अहो वैराग्य शब्दाला वैराग्यच माझ्या तुकोबारायमुळे प्राप्त झालं. साधी गोष्ट आहे का महाराज? या जगामध्ये जगद्गुरु फक्त तीनच होऊन गेले. पहिले जगद्गुरु म्हणजे कृष्ण वंदे जगद्गुरु, दुसरे जगद्गुरु आद्यगुरु शंकराचार्य आणि माझे तुकोबाराय.
जगत जगद्गुरु शंकराचार्य.
अहो ज्याला वाटत असेल आपला माथा ठिकाणावर यावं त्याने फक्त एकदा कधी ना कधी का होईना एकदा गाथा उघडून पहा. काय वर्णन आहे महाराज गाथ्यामध्ये. तुकोबाराय सुद्धा तेच वर्णन करतात की भगवंताने माझ्यावर एवढा उपकार केला, एवढा उपकार केला की त्या उपकारातून मी उत्तीर्ण होऊ शकत नाही, उतराई होऊ शकत नाही. काय उपकार केला तर मला क्षणोक्षणाला त्या भगवंताचं स्मरण होतं. हा उपकार त्या भगवंत परमात्म्याचा माझ्यावर आहे. आणि देवा माझं सुद्धा एकच मागणं आहे. काय मागणं आहे की मला क्षणोक्षणाला, पावलो पावली, प्रत्येक प्रसंगात अगदी कितीही दुःख आलं तरी मला तुझा विसर पडू देऊ नको. का पडू देऊ नको महाराज? कारण भगवंताकडे दुःख मागणारी एकच माता होऊन गेली, तिचं नाव आहे कुंती माता. ज्यावेळेस भगवंत परमात्मा निघाले आणि कुंती मातेने भगवंत परमात्म्याला थांबून गेलं, थांबवलं. थांबवल्याच्या नंतर देवाला असं वाटलं की कुंती आता आपल्याला काहीतरी मागणार आहे, अशी अपेक्षा भगवंताच्या मनामध्ये होते. आता काय मागणार आहे? भगवंत परमात्मा म्हटला की आत्या तुम्हाला काय पाहिजे असेल ते मी द्यायला तयार आहे, काय लागतं तुम्हाला सांगा. कुंती मातेने सांगितलं, देवा माझी फार काही मोठी अपेक्षा नाही, मला फक्त एकच पाहिजे. काय पाहिजे? मला फक्त दुःख पाहिजे. दुःख का पाहिजे? तर माणसाला सुद्धा महाराज दुःखातच भगवंताची आठवण होती. बघा ना तुम्ही, सुखामध्ये देवाला भगवंताची आठवण आपल्याला होत नाही महाराज. अहो असा पांधन रस्ता लागू द्या, पांदीचा रस्ता, पांदीचा जर रस्ता लागला आणि असा किर्र आवाज येऊ द्या कानावर, आणि आपण रात्रीच्या बारा वाजता त्या रस्त्यानं जाऊ द्या महाराज, रात्रीच्या बारा वाजता त्या बारा वाजता त्या रस्त्यानं चालत असताना आपल्या तोंडात फक्त एकच नाव असतं, राम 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 राम. पांदीचा रस्ता लागू द्या आणि असे गावातले असे लाईट दिसू द्या महाराज, गावातले लाईट दिसले की आपले गाणे चालू होते.
म्हणजे अंगाला आला ताप, देवा तू माझा बाप, अंगाचा गेला ताप.
बाप बापाचा बाप.
हा, हे आपलं गणित आहे महाराज. जोपर्यंत आपल्यावर दुःखाचा प्रसंग आलाय तोपर्यंतच आपल्याला देवाची आठवण येते. सुखामध्ये कोणी कोणालाही देवाची आठवण येत नाही. म्हणून कुंती माता म्हणते, देवा तुला मला जर द्यायचं असेल ना तर फक्त एकच दे, काय दे तर मला दुःख दे. कारण दुःखामध्ये प्रत्येक क्षणाला प्रत्येक प्रसंगामध्ये वेळोवेळी तुझी आठवण आम्हाला झाल्याशिवाय राहत नाही. चौदा वर्ष आम्ही वनवास भोगला, पण चौदा वर्ष देवा क्षणभर सुद्धा तुला विसरलो नाही. पाहते पांडव अखंड वनवासी, पाहते पांडव अखंड वनवासी, परित्या देवासी आठविती, परित्या देवासी आठविती. चौदा वर्ष वनवास भोगला पण देवा क्षणभर सुद्धा तुझा विसर पडला नाही. म्हणून आता जर आम्हाला सुख प्राप्त झालं ना, जर तुझी सुखामध्ये आठवण जर नाही आली तर जीवन जगून काय फायदा आहे. म्हणून देवा द्यायचंच असेल तर फक्त दुःख दे, कधीही तुझा मला विसर पडू देऊ नको. का पडू देऊ नको? तर तुकोबाराय वर्णन करतात महाराज, जर आपण भगवंताला विसरलो, देवाला विसरलो तर महाराज आपल्याला त्याचे परिणाम भोगावे लागते बर का.
पचतील खानी
चौऱ्याऐंशीच्या
पचतील खानी
आ विसरली तया थोर झाली हानी, पचतील खानी चौऱ्याऐंशीच्या, पचतील खानी चौऱ्याऐंशीच्या, पचतील खानी चौऱ्याऐंशी.
विसरली तया थोर झाली हानी, पचतील खानी चौऱ्याऐंशीच्या, पचतील खानी चौऱ्याऐंशीच्या,
विसरली तया थोर झाली हानी, पचतील खानी चौऱ्याऐंशीच्या. अरे देवा, तुझा जर मला विसर पडला तर मला पुन्हा जन्माला यावं लागेल. म्हणून तुकोबाराय वर्णन करतात काय की मला फक्त तुझा विसर पडू देऊ नको. पहिली गोष्ट तर महाराज, तुकोबारायांनी कधीही देवाकडे काहीच मागितलं नाही बरं का. देवाकडे काहीच मागितलं नाही महाराज. कारण का? काही मागणे हे आम्हा अनुचित.
काही मागणे अमानुचित, आ काही मागणे अमानुचित,
काही मागणे
आ वडिलाची रीत जाणत सो जाणत सो, वडिलाची रीत जाणत सो जाणत.
जाणत सो जाणत सो वडिलाची रीत जाणत सो जाणत.
काही मागणे अमानुचित, वडिलाची रीत जाणत सो, वडिलाची रीत जाणत सो,
काही मागणे अमानुचित, वडिलाची रीत जाणत सो, वडिलाची रीत जाणत.
वडिलाची रीत जाणत सो.